राम राम मंडळी, स्वागत आहे आपले पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आता उन्हाळी कांद्याची रोप टाकायला कुठं कुठं सुरुवात होताना आपल्याला पाहायला मिळू शकते. तत्पूर्वी आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्या सर्वांना जे उन्हाळी कांद्यामध्ये सगळ्यात टॉपचे चालणारे कोणते बियाणं आहेत तर या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा इथं प्रयत्न हा करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुमच्याकडे उन्हाळी कांद्याचं घरगुती बियाणं असेल, म्हणजे भरपूर सारे शेतकरी गोट कांद्याची लागवड करून जे काही बियाण्याचं उत्पादन आहे तर ते घेत असतात. मित्रांनो, दरवर्षीप्रमाणेच तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं जे सगळ्यात भारी बियाणं ठरणार आहे तर ते तुमच्या घरगुती बियाणं. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे उगवण क्षमता तुम्हाला त्याची चांगली असल्याचं पाहायला मिळणार आहे. त्याच्यासोबतच पाठीमागच्या वर्षी त्या कांद्याचा जे काही कांदा आहे तर तो कसा होता, त्याची क्वालिटी कशी होती, त्याची टिकवण क्षमता कशी होती, त्याची पत्ती 2 पत्ती होतं का 3 पत्ती होतं, या सगळी जी गॅरंटी आहे तर ती तुम्हाला स्वतःवरती असल्याचं आपल्याला पाहायला मिळणार नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांकडे सध्याच्या काळामध्ये घरगुती बियाणं नाही अशा शेतकऱ्यांनी नेमकं कोणत्या वाणाची आपल्याला निवड करणं गरजेचं आहे अतिशय थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. मित्रांनो, गेल्या 3-4 वर्षापासून एक राही सीड्स कंपनीचं फुरसुंगी प्लस या नावाचं एक बियाणं आपल्याला चांगलं गाजलेलं पाहायला मिळतंय. मित्रांनो, राही सीड्स कंपनीचं फुरसुंगी प्लस या नावाच्या बियाण्याची तुम्ही निवड करू शकता उन्हाळी बियाण्यासाठी, ज्याच्यामध्ये एकदम गडद लाल रंगाचा कांदा आपल्याला हा पाहायला मिळतो. एकसारखा गोलाकार कांद्याची साईज ही होऊ शकते. मित्रांनो, मी जे वाणं सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून रोपाची म्हणजे कांद्याच्या रोपाची लागवड केल्यानंतर 110 ते 120 दिवसाच्या आसपास आपल्याला परिपक्व झालेले पाहायला मिळतात, म्हणजेच काढणीला आलेले पाहायला मिळत असतात. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे बियाणं आहे तर ते आहे एलोरा सीड्स कंपनीचं फुरसुंगी. मित्रांनो, एलोरा सीड्स कंपनीसुद्धा एक कांद्याच्या बियाण्यासाठी प्रचलित असलेली कंपनी आहे. मित्रांनो, जर तुम्हाला एलोरा सीड्स कंपनीचं फुरसुंगी या नावाचं जर पुन्हा फुरसुंगी या नावाचं जर बियाणं भेटलं तर अवश्य तुम्ही एलोरा कंपनीच्या बियाण्याची सुद्धा लागवडही करू शकता. मित्रांनो, पुढची जी कंपनीचं बियाणं सांगणार आहे तर ती सुद्धा आपल्या महाराष्ट्रातीलच आहे, अतिशय प्रचलित या कंपनीचं बियाणं सुद्धा आहे, तर ती म्हणजे पंचगंगा सीड्स. शेतकरी बंधूंनो, पंचगंगा सीड्स कंपनीचं पंचगंगा सुपर या नावाचं सुद्धा एक विशिष्ट चांगलं उन्हाळी कांद्याचं बियाणं आपल्याला पाहायला मिळतं. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, पंचगंगा सीड्स कंपनीचंच आपल्याला रॉयल पिंक या नावाचं सुद्धा गेल्या 2 वर्षापासून एक चांगलं कांदा बियाणं आलेलं आहे. याचा थोडा जो कलर आहे तर तो आपल्याला गडद लाल रंगाचा किंवा गुलाबी रंगाचा जो कलर आहे तर तो पाहायला हा मिळत असतो. मित्रांनो, त्याच्यानंतर पुढच्या वाणाचा जर विचार केला, चव्हाण सीड्स कंपनीचं सुद्धा आपल्याला एक चांगलं कांद्याचं बियाणं पाहायला मिळतंय. जर तुमच्या तिकडे चव्हाण सीड्स कंपनीचं कांदे बियाणं जर उपलब्ध झालं तर निश्चितच तुम्ही या वाणाची सुद्धा लागवडही करू शकता. मित्रांनो, पुढच्या वाणाचा जर विचार केला तर पाटील बायोटेक कंपनीचं सुद्धा एक चांगलं कांदा बियाणं आपल्याला उपलब्ध असल्याचं पाहायला मिळतंय. PB 300 या नावाच्या कांदा बियाण्याची तुम्ही उन्हाळी कांदा बियाणे म्हणून तिथं लागवडही करू शकता. मित्रांनो, मी जे काही वाणं तुम्हाला सांगितले त्या वाणापैकी कोणत्याही एका वाणाची निवड करा आणि निश्चितच उन्हाळी कांदा जर तुम्हाला लावायचा असेल तर सुरुवातीला आपल्याला कांद्याचं रोप टाकणं गरजेचं आहे. डायरेक्ट पेरणी शक्यतो करू नका, रोप टाका. 45-50 दिवसाच्या आसपास रोप तयार होतं, त्याच्यानंतर त्या रोपाची आपल्याला कांदा म्हणून तिथं लागवड करणं गरजेचं आहे. मित्रांनो, या व्हिडिओपैकी तुम्ही कोणत्या कांद्याची बियाण्याची लागवड केली होती, तुम्हाला त्याचा अनुभव कसा आलाय मला खाली कमेंट करून सांगा. याच्या व्यतिरिक्त तुम्ही इतर कोणत्या वाणांची जर लागवड केलेली असली तर त्याचासुद्धा अनुभव मला कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ इतर गरजवंत शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत रामराम.